Oxyley aqua package drinking water, पाण्यासारखाच निर्मळ विश्वास करेल आपल्या आरोग्याला अधिक सुदृढ. अर्धा आणि 1 लिटरच्या पाणी बाटली बरोबरच अर्धा लिटर पाऊच आणि कूलर जार उपलब्ध. ऑर्डर प्रमाणे जार उपलब्ध. डिलिव्हरीची सुविधा. सर्वे नंबर 23/03, अगस्ती ऋषी आश्रमाजवळ, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मोबाईल 9423045345 आणि 9623225000.
1 मे या महाराष्ट्र दिनानिमित्तानं सर्वांनी महाश्रमदानामध्ये सहभागी होऊन पाथर्डी तालुक्यामध्ये वॉटर कप स्पर्धेच्या माध्यमातून होत असलेल्या जलसंधारणाच्या कामामध्ये येण्याचं विनंतीपूर्वक आवाहन शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या आमदार मोनिका राजळे यांनी केलंय.
1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या पाथर्डी तालुक्याची जी पाणी फाउंडेशननी वॉटर कप स्पर्धेसाठी या ठिकाणी निवड केलेली आहे, तर गेल्या अनेक दिवसापासून आपल्या पाथर्डी तालुक्यातील जवळपास 42 गावांनी या स्पर्धेत उतरली आहेत आणि जवळपास 10 ते 15 गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात श्रमदानाचं काम आणि जलसंधारणाचं काम या ठिकाणी चालू आहे. 1 मे रोजी जे वॉटर कप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आमिर खान साहेबांनी आणि सर्वांनीच या ठिकाणी महाश्रमदानाचं आव्हान संपूर्ण महाराष्ट्राला जे या स्पर्धेमध्ये तालुक्यांची निवड झालेली आहे यांना या ठिकाणी केले. तर मी आज या निमित्ताने आपल्या सर्व पाथर्डीतील वॉटर कप स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या गावांना, त्याचबरोबर प्रशासनातील सर्व अधिकारी असतील, सामाजिक संस्था असतील, महिला मंडळ असतील, बचत गट असतील आणि सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि ज्यांना कुणाला आपल्या तालुक्यासाठी हा माझा तालुका आहे, आपला पाथर्डी तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे, जलसंधारणाचं मोठं काम या चळवळीच्या माध्यमातून उभं राहत आहे. तर म्हणून मी आपल्या सर्वांना एकच आग्रहाची विनंती करणार आहे की आपण या श्रमदानासाठी ज्या ज्या दिवशी नियोजन केलं आहे तालुक्यातील गावांचं, तिथं स्वतःहून या श्रमदानासाठी संध्याकाळी यावं. त्याचबरोबर 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाचं निमित्त साधून जे महाश्रमदान या ठिकाणी होणार आहे, तर त्या दिवशी सकाळी 7 ते 12 आणि संध्याकाळी 4 ते 6 या दोन सत्रात हे आयोजन केलं आहे. मी स्वतः 1 मेला पिंपळगाव टप्पा येथे सकाळी 10:30 वाजता महाश्रमदानासाठी सर्व कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी हजर होणार आहेत. आपल्या तालुक्यातील सर्व प्रशासनातील अधिकारी, प्रांत असतील, BDO असतील, त्याचबरोबर तहसीलदार असतील, ही सर्व मंडळी, अनेक सामाजिक संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत. तर मला आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की ही एक जी संधी आपल्याला दुष्काळामध्ये काम करण्याची मिळालेली आहे, या संधीचं सोनं संपूर्ण पाथर्डी तालुक्याने करावं आणि या श्रमदानासाठी सर्वांनी या ठिकाणी यावं, जेणेकरून बाकीच्या गावांनाही प्रोत्साहन मिळेल, प्रेरणा मिळेल आणि एक मोठं जलसंधारणाचं काम आपल्या तालुक्यामध्ये उभं राहून आपला दुष्काळमुक्तीकडं वाटचाल जी करणार आहोत ती यशस्वी होईल. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण आहे की महाश्रमदानासाठी आपण सर्व मंडळींनी या ठिकाणी यावं. मी तर येणारच आहे, आपणही या ठिकाणी यावं अशी एक विनंती करते. धन्यवाद.